Ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील मांडवे येथे वाळू माफिया विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करत 5,06,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पोलीस पथक तयार करत अवैधरित्या गौण खनिजांचं उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढत कारवाई कामी सूचना व मार्गदर्शन करत पथकास रवाना केलं. दरम्यान पथक घारगाव पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या गौण खनिजांचं उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पथकास शिंदोडी ते मांडवे जाणाऱ्या रोडपासून तरंगे वस्तीकडे जाणाऱ्या रोडवर एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो संशयितरित्या आढळून आला. टेम्पोची पाहणी केली असता त्या टेम्पोत वाळू भरलेली असून टेम्पोत दोन इसम बसलेले होते. त्यांना ताब्यात घेत पोलिसांनी नावं विचारली असता त्यांनी राहुल खेमनर आणि रवींद्र मोरे अशी सांगितली. त्यांच्याजवळून 6,000 रुपये किमतीची एक ब्रास वाळू आणि 5 लाख रुपये किमतीचा टेम्पो, 400 रुपये किमतीची दोन लोखंडी फावडं असा एकूण 5,06,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत घारगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Sangamner, Ahilyanagar.